सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट क्रमांक एक शिकलो. त्यातील सर्व अक्षरे ओळखणे व लिहिणे शिकलो. कोणकोणती अक्षरे होती बरं त्यात? बरोबर, त्यात आपण क, म, ल, अ आणि आ ही अक्षरे शिकलो. आठवतात ना सर्वांना? मग त्याच अक्षरांवरती आधारित काही शब्द तसेच वाक्य आज आपल्याला वाचन करायचे आहेत. पान नंबर सोळावरती आपल्याला खूप सुंदर चित्र दिलेले आहेत. बघा बरं सर्वांनी, पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे? अगदी बरोबर, चित्रांमध्ये एक फुगेवाला आहे. त्याच्या हातामध्ये वेगवेगळ्या रंगाचे फुगे आहेत. तसेच त्याच्या शेजारी काही मुले उभे आहेत व त्यांच्याही हातात रंगीबेरंगी फुगे आहेत. तुम्हाला पण फुगे खूप आवडतात ना? बघा बरं, त्या फुग्यांवरती काहीतरी शब्द लिहिलेले आहे. आपण जी अक्षरे शिकलो त्यांचाच वापर करून हे शब्द तयार झालेले आहेत. तर मग ते आता आपल्याला वाचता यायलाच हवे, हो की नाही? चला आता आपण एक एक शब्द वाचूया. करायची का सुरुवात? सर्वात आधी आपण त्या मुलींच्या हातातील फुग्यांवरील शब्द वाचू. तुम्ही सर्वांनी माझ्या मागे त्याचे वाचन करायचे आहे. लाला, मका, काल, मलम, काम, आला, लाल, कमल, कमला, आलम, कला, मामा. आता हे सर्व शब्द वाचण्याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. यानंतर खाली आपल्याला वाचनपाठ दिलेला आहे, त्याचे आपण वाचन करू. तुम्ही सर्वांनी माझ्या मागे वाचनपाठ वाचायचा आहे. काका आला, मामा आला, लाला आला, काल, आलम आला. तर अशा पद्धतीने तुम्ही हा वाचनपाठ वाचायचा आहे. तुम्ही वाचनाचा जेवढा जास्त सराव कराल तेवढ्या पटकन तुम्हाला वाचता येईल. कराल ना सगळेजण प्रयत्न? Very good. आत्ताच जो वाचनपाठ आपण वाचला त्याच्याखाली तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत, त्याची सर्वांनी पटापट उत्तरे द्यायची. हं, सांगा बरं मग सगळ्यांनी, आलम कधी आला?
आलम काल आला.
बरोबर. पुढचा प्रश्न आहे, कोण कोण आले?
काका, मामा, लाला आणि आलम हे सर्वजण आले.
अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आहे, सगळेजण का बरे आले असतील? सांग तर.
सगळेजण काहीतरी कार्यक्रमानिमित्त आले असतील.
खूप छान. अशाच पद्धतीने तुम्हाला वाचनपाठाचा सराव करायचा आहे. चला आता सर्वांनी होमवर्क घ्या. होमवर्कमध्ये तुम्ही अक्षर गट क्रमांक एक मध्ये शिकलेल्या अक्षरांपासून अधिकाधिक शब्द तयार करा व आपल्या मित्रमैत्रिणींना तसेच शिक्षकांना वाचून दाखवा. या अक्षर गटावर आधारित विविध वाचनपाठ आपण पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये बघू व त्याचा सराव करू. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.